Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat Khalapur मतदारसंघात महेंद्र थोरवे विरुद्ध Sudhakar Ghare यांच्यात चुरशीची लढत झाली. या निवडणुकीत महेंद्र थोरवे यांचा 5694 मतांनी विजय झाला, तर Sudhakar Ghare यांचा निसटता पराभव झाला. Sudhakar Ghare यांना जनतेचा पाठिंबा बघता महेंद्र थोरवे यांचा विजय शक्य नाही असं म्हणत Sudhakar Ghare यांचे कार्यकर्ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर नाराजगी व्यक्त करत होते. त्यात काही निवडणूक केंद्रांवर नियमबाह्य हालचाली दिसून आल्या असे सुद्धा मत Sudhakar Ghare यांच्यासह त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. वासरे खोंड्यातल्या माणगाव इथे झालेल्या एका मतदान केंद्रावरचं मशीन मतमोजणी करताना बंद पडलं, त्यामुळे त्याची मतमोजणीसुद्धा झाली नाही. या सगळ्या घटना लक्षात घेऊन Sudhakar Ghare यांनी थेट हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे आणि ती याचिका हायकोर्टाकडून स्वीकारली गेली आहे. हायकोर्टात दाखल झालेली ही याचिका महेंद्र थोरवे यांच्या विजयाला चॅलेंज देणारी आहे. Sudhakar Ghare यांच्या विरोधात महेंद्र थोरवे यांनी खोटा अपप्रचार केला, डमी उमेदवार उभे केले, तसेच मतदारसंघात भ्रष्टाचार आणि दादागिरी केली असं म्हणत सर्व पुरावे गोळा करून Sudhakar Ghare यांनी हायकोर्टामध्ये पुरावे सादर केलेले आहेत. महेंद्र थोरवे यांनी भ्रष्ट पद्धतीनं निवडणूक लढवून विजय मिळवलेला आहे असं चॅलेंज देत Sudhakar घारेंनी हायकोर्टात दाखल केलेली याचिका म्हणजे राजकीय पटलावर खळबळजनक आहे. या याचिकेवर आता हायकोर्ट काय सुनावणी देतं त्याकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागून आहे. या याचिकेमुळे महेंद्र थोरवे यांच्या अडचणीत वाढ होणार का हे येत्या काळात स्पष्ट होणार आहे. दरम्यान महेंद्र थोरवे यांनी खरंच भ्रष्ट पद्धतीनं निवडणूक लढली का? Sudhakar Ghare यांचा काय अपप्रचार केला? महेंद्र थोरवे यांच्या दादागिरीचे आणि भ्रष्टाचाराचे Sudhakar Ghare यांनी हायकोर्टामध्ये काय पुरावे दिले? यासारख्या प्रश्नांवर आता मतदारसंघात चर्चा होणार एवढं मात्र नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.